स्वाध्याय वर्ग सहावा, विषय इतिहास, प्रकरण दोन, इतिहासाची साधने. Samarth Academy आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाई? उत्तर, सुरुवातीच्या काळात खापरे, कच्च्या विटा, झाडांची साल, भुर्जपत्रे, ताडपत्रे, तांब्याच्या धातूचा पत्रा, शिळा यांसारख्या साहित्याचा लिहिण्यासाठी उपयोग केला जाई. वेदवाङ्मयातून कोणती माहिती मिळते? उत्तर, इसवी सन पूर्व पंधराशे पासूनच्या प्राचीन इतिहासाविषयीची माहिती वेदवाङ्मयातून मिळते. मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? उत्तर, ओव्या, लोकगीते, लोककथा यांसारखे साहित्य हे मौखिक परंपरेने जतन करून ठेवले आहे. प्रश्न दोन, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. इथे सर्व साधने दिलेली आहे. उत्तर, पहिला कॉलम भौतिक साधने, मातीची भांडी, मणी, स्तूप, नाणी. लिखित साधने, ताम्रपट, प्रवास वर्णने, शिलालेख, वैदिक साहित्य, पुराण ग्रंथ. मौखिक साधने, लोककथा, ओवी, पोवाडा. प्रश्न तीन, पाठातील मातीच्या भांड्यांची चित्रे पहा व त्यांच्या प्रतिकृती तयार करा. हा प्रश्न तुम्हाला कृती करण्यासाठी दिलेला आहे, तुम्ही कृती करायची आहे. प्रश्न चार, कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद करा. नाण्यावरील मजकूर, रुपया एक रुपी दोन हजार दोन, भारत इंडिया, सत्यमेव जयते. वापरलेला धातू स्टेनलेस स्टील.
नाण्यावरील वर्ष दोन हजार दोन. ना नाण्यावरील चिन्ह राजमुद्रा. नाण्यावरील चित्र कणीस. भाषा मराठी, इंग्रजी. वजन पाच ग्रॅम. आकार वर्तुळाकार. किंमत एक रुपया. प्रश्न पाच. कोणकोणत्या गोष्टी मौखिक रूपाने तुमच्या स्मरणात आहेत त्यांचे गटात सादरीकरण करा. उदाहरणार्थ कविता, श्लोक, प्रार्थना, पाढे इत्यादींचं तुम्ही सादरीकरण करायचं आहे. इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.